या मित्रांनो, आषाढी एकादशीच्या फराळ करायला. चला या मित्रांनो, चहा प्यायला. हा मित्रांनो, या चहा प्यायला. रामकृष्ण हरी माऊली. चला माऊली, लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या, चला लवकर.
अहो काकी, काका, मामा, अहो आजी, आली पहा आली घंटा गाडी. आपल्या घरातील व परिसरातील ओला व सुका कचरा वेगवेगळा करून घंटा गाडीमध्ये टाका. घंटा गाडी आली आपल्या दारात. ओला व सुका कचरा टाका भराभरा. कचरा लाख मोलाचा.
चला माऊली, लाईव्हला या सर्वजण. आज सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा माऊली. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पूर्ण यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. माऊली या लाईव्हला सर्वजण. चला माऊली, लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. या लाईव्हला सर्वजण. या फराळ करायला सकाळ सकाळी. चहा प्यायला या. चला मित्रांनो, चहा प्यायला या सर्वजण, फराळ करायला या सर्वजण.
हे टाकलीस, सगळं टाकलीस, भात वगैरे. हम्म. चला मित्रांनो, लाईव्ह या, सर्वजण लाईव्ह या, पटापटा लाईव्ह या लवकर. सर्व यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
ए पार्सल जाते होतं का त्याचे?
हां, कुठं आहे?
रमेशच हाय हाय वैभव म्हणून.
इथे ना, तिकडे जाणार आहे. बरं बरं.
नंबर केवढा माझा?
हम्म.
हा, आज जाते बघ.
हां.
आज जाते.
बरं बरं, चालतंय.
शाबू वडा करू का?
हम्म.
आणि शाबू करू?
हां.
शाबू आणि
चालतं. या मित्रांनो, लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. सकाळ सकाळ फराळ करायला या. सकाळ सकाळी फराळ करायला या मित्रांनो.
नहीं नहीं नहीं, कपूरथला बिल्कुल जाने की जरूरत नहीं है. तुम लोगों बचपन आगे बहुत है. तुम लोग ठीक से नहीं कर पाओगे.
हम्म. हे बस, पाणी पाणी नको, बस बस, मला मला बस, पाणी दे तिथं. चला माऊली, या लाईव्हला, सर्वजण लाईव्हला या. चहा झाला का सगळ्यांचा? चला, चहा झाला का? चला, कोणाकोणाचा चहा झाला सांगा माऊली. रामकृष्ण हरी माऊली.
जरा, हे पाणी बस का माझी?
बस, उष्ट नाही ना हो?
आपलं काय आहे?
काय?
एखादं ना सगळ्यांचं.
मग पिलेलं आहे कोण?
चालतंय तसं.
तुम लोग ठीक से भाव नहीं कर पाओगे, मैं जाके लेके आऊँ.
देऊ का पाणी?
नको, बस.
अजून
चला माऊली, लाईव्हला या. हा.
अजून एक कप चहा करते.
चला माऊली, लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. चला, रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पूर्ण यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज शुभेच्छेचा व्हिडिओ एक आणणार आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. रामकृष्ण हरी माऊली. चला माऊली, लाईव्हला लाईक करून घ्या. पटापटा लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. या लवकर लवकर, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला, रामकृष्ण हरी. सर्वांनी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला माऊली, लाईव्हला या सर्वजण. आज 5 लाईकचं टार्गेट. चला, 5 लाईकचं टार्गेट, टार्गेट कंप्लीट करायचं आहे आज. 5 लाईक पाहिजे आहेत. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. चला माऊली, लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. चला चला चला, लाईव्हला या. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. चला माऊली, लाईव्हला या सर्वजण. एक वॉचिंग झिरो लाईक आहे. माऊली, लाईव्हला लाईक करून घ्या माऊली. चला माऊली, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण, लाईव्हला लाईक करून घ्या. चला या लाईव्हला सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या सर्वजण. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. चला माऊली, एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या माऊली.
एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या माऊली. चला चला माऊली, लाईव्हला शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या माऊली. रामकृष्ण हरी माऊली. चला रामकृष्ण हरी माऊली, लाईव्हला या सर्वजण. चला लाईव्हला या सर्वजण. चला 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 लवकर या लाईव्हला. एक वॉचिंग झिरो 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 झिरो. चला चला लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. रामकृष्ण हरी माऊली. चला लाईव्हला या सर्वजण. चला माऊली लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. चला लवकर. रामकृष्ण हरी माऊली, लाईव्हला या सर्वजण. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. चला मित्रांनो, सर्व मित्र परिवाराला, सर्व यूट्यूब फॅमिली आणि मित्र परिवाराला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. या लाईव्हला सर्वजण. लाईव्हला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सर्व मित्र परिवाराला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला माऊली या लाईव्हला. चला माऊली लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या. चला लाईव्हला या. आज आषाढी एकादशीच्या सर्व मित्र परिवाराला आज माझ्याकडून सर्व मित्र परिवाराला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. चला एक वॉचिंग झिरो लाईक, एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. Zero watching zero like, zero watching zero like, zero watching zero like. चला लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या.
चला माऊली, या लाईव्हला, सर्वजण लाईव्हला या.
काय झालं? काय झालं?
तिकडे गेलो डोळे.
निघालं का?
निघाल.
का फुकट झालं?
नाही नाही, निघाल निघाल. चला मित्रांनो, लाईव्हला सर्वजण लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. रामकृष्ण हरी माऊली. चला लाईव्हला या सर्वजण. गजर हरिनामाचा.